तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव महेश दत्तात्रय भोळे, राहणार मी कोल्हापूर.
हा,
तर 2 महिन्यापूर्वी, वय माझं आता 35.
वय किती तुमचं? 35.
6 महिन्यापूर्वी मला लिव्हर सिरोसिस, लिव्हर खराब झाली होती माझी. तर मी बरेच औषधं घेतली, आयुर्वेदिक घेतली, त्याच्यानंतर कोल्हापूरला लोकल डॉक्टरला दाखवलं, आयुर्वेदिक पण घेतले, तर त्यांना मला रिझन काय आला नाही. त्यावेळी मी इथं आलो, 2 महिन्याची मी ट्रीटमेंट घेतली.
मॉडर्न होमिओपॅथीमध्ये मला वाटते जूनला आपण उपचार चालू केले असेल, 17 जून अंदाजे.
हो, उपचार चालू केले. 17 जूनला चालू केले. तर आता त्यावेळी माझी बिलोरुबिन 3-4 पॉईंट होती, मला झोप लागत नव्हती, जेवण जात नव्हतं. तर आता मी 2 महिने इथलं औषध घेतल्यापासून माझी
2 पण नाही पूर्ण झालेले अजून, 1 महिना 20 दिवस झाले.
30, 1 महिना 20 दिवस झाल्या औषध घेतल्यापासून माझे आता बिलोरुबिन पण कमी आलेलं आहे, तब्येतीत माझ्या सुधारणा आहे, चेहरा माझा ग्लो जे काळा पूर्ण पडला होता ते पण व्यवस्थित आहे, जेवण पण मला जाते.
1 महिना 20 दिवस.
जे अशक्त सूज पण पायाची कमी आलेला, अशक्तपणा वाटत होता मला, झोप लागत नव्हती, मला झोप पण लागते वेळच्या वेळ, जेवण पण जाते.
सूज होती ती पायाची, हाताची सूज.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे कंबर दुखत होती ते पण कमी आले. असं एकदम अशक्तपणा वाटत होता, थकवा जाणवत होता, त्रास व्हायचा मला, डोकं दुखत होतं, ते पूर्ण कमी आले माझं आता.
चांगली गोष्ट आहे. रिपोर्ट पण सगळे चांगले आहेत, कावीळ कमी आलेली आहे, पूर्णपणाने तुम्ही बरे होणार. फक्त औषध व्यवस्थित घ्या, पथ्य पाळा. या आजाराला इंग्लिश काय उपचार नसतोय किंवा दुसऱ्या कुणाकडे काही ते बरं होत नाही.
नाही, ॲलोपॅथिक मी भरपूर ठिकाणचं घेतलं, कारण मला त्याचा काय इफेक्ट म्हणजे जाणवलाच नाही. उलट माझी तब्येत खालवत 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 गेली, पोटात माझ्या जास्तच दुखायला लागलं.
बरोबर
त्यानंतर पोटात पाणी झाल्यासारखं असं पुढं मला संकेत असं रिपोर्टमध्ये तसं मला जाणवायला लागलं.
होतं त्या रिपोर्टमध्ये पायाला.
त्याच्यानंतर मी एका डॉक्टरला दाखवलं, तिने मला ते औषध दिली 2-3 हजाराची, कारण मी ते मला कसं ते घेतल्यानंतर मला फारच पोटात दुखायला लागलं माझ्या अँटीबायोटिक घेतल्यापासून.
बरोबर बरोबर.
मग ते काय मी टोटलीच अँटीबायोटिक बंदच केलं. आणि दोनच महिने, आपलं 2 महिने 20 म्हणजे हा म्हणजे 60 दिवस, 30-50 दिवस झाले, फक्त 50 दिवसात ट्रीटमेंट घेतल्यापासून मला बेहतर वाटते आता.
1 महिना 20 दिवस झाले, 50 दिवस झाले.
सूज वगैरे कमी आहे, जेवण वगैरे जाते नॉर्मल, चेहरा म्हणजे व्यवस्थित आहे मी आता.
चांगली गोष्ट आहे. चेहऱ्याचा रंग पण बदलला आहे, अंगाचा रंग पण काळा होता तो आता पांढरा झालेला आहे,
पिवसळ माझे झालं होतं, हात पिवसळ झाले होते, कान पण काळसर पिवसळ झाले होते, झोप लागत नव्हती.
काळसर पण जास्त झालेला आहे.
थकवा
चांगली गोष्ट आहे, पूर्णपणाने बरे होणार. औषध व्यवस्थित घ्या. या आजारामध्ये इंग्लिश उपचार काही नसतात, लिव्हर बदलायला सांगितलं जाते, तसं काही करायची आपल्याला गरज भासणार नाही. फक्त व्यवस्थित औषध घेणं, पथ्य पाणी करणं हे करा, सगळे पूर्णपणाने आपण बरे होणार. धन्यवाद.
धन्यवाद.